36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तोंडाला पाणी पुसणाऱ्या सरकारचा, महाराष्ट्राच्या तोंडाला पाणी पुसणाऱ्या सरकारचा, हाय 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 हाय.
दिल्ली येथे संसद भवनाबाहेर अर्थसंकल्पनाचा विरोध करत खासदार बळवंत वानखडे. महाराष्ट्रातल्या सर्व काँग्रेसच्या खासदारांनी अर्थसंकल्पाचा विरोध केलाय. हा अर्थसंकल्प महाराष्ट्राच्या तोंडाला पाणी पुसणारा आहे. बिहार, आंध्राला निधी देऊन महाराष्ट्रावर अन्याय केलेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेची निराशा झाली असून या अर्थसंकल्पीय विरोधामध्ये काँग्रेस निषेध करत आहे, असं महाराष्ट्रातील खासदार बळवंत वानखडे आणि काँग्रेस खासदारांनी केली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.